लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
लाडकी बहीण योजनेचे पैसे चालू आहेत, बरोबर? सगळ्यांना जमा झाले दीड हजार रुपये. तेच पैसे आता तुम्हाला पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये होणार आहेत. तुम्हाला जर ही पाहिजे असतील चालू, तुम्हाला असं वाटत असेल ही चालू राहावी योजना, तर तुम्हाला येत्या वीस तारखेला तीन नंबरचं बटन दाबून लहूजी कानडे यांना तुम्हाला मतदान करायचं आहे नक्कीच. त्याचप्रमाणे तुम्हाला उज्ज्वला गॅस योजना आहे. म्हणजे ही महायुतीचं सरकार म्हणजे स्त्रीच्या जन्मापासून तर तिच्या शिक्षण, तिचं सबलीकरण बचत गटाच्या माध्यमातून सगळ्या योजना या युती महायुती सरकारच्या आहेत. तुम्हाला जर वाटत असेल या योजना सगळ्या चालू राहाव्यात, बंद होऊ नये, तर त्याच्यासाठी तुम्ही आपले महायुतीचे उमेदवार लहूजी कानडे, त्यांची निशाणी आहे घड्याळ, त्याला आणि त्यालाच मतदान करावं अशी मी तुम्हाला विनंती करते.
मी वरिष्ठ पदावर अधिकारी म्हणून माझ्या आयुष्याची तब्बल पंचवीस तीस वर्ष घातली आहेत. <clears throat> पुढाऱ्यांना सत्ता उपभोगण्यासाठी अधिकाऱ्यांची मदत लागते, पण अधिकाऱ्यांना काय कोणाची मदत लागत नाही. ते मी अनुभवलंय. मी राज्याचा साहेब होतो, मंत्रालयात होतो, अनेक महामंडळाचा एम डी होतो. विभागीय स्तरावर I was deputy divisional commissioner, deputy C O होतो, ॲडिशनल सीओ होतो, बीडीओ होतो. म्हणजे तालुका, जिल्हा, विभाग, राज्य. पण त्या बच्चनजींना हे कळायचं काही कारण नव्हतं, कारण त्यांचा मेंदू फारच कवडी एवढा आहे असं मला वाटलं. काय मी नाद सोडून दिला, माझं स्वतःचं ऑफिस सुरू केलं आणि आपल्याला माहीत आहे गेली पाच वर्ष आपण जो माझ्यावर विश्वास दाखवला, हा शिकलेला माणूस आहे, अधिकारी माणूस आहे. मागील दहा वर्ष एका अडाणी आमदाराने आपले वाया घातले, हा काहीतरी करील, ते करण्याचा मी प्रयत्न केला. मित्रांनो, या शहरामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपयाचे रस्ते आपण केले.
या शहरामध्ये किमान दहा ठिकाणी ओपन जिम सुरू केलं. या शहरामध्ये असणारं अवघ्या तीस खाटाचं ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतरित करून आपण तिथे दीडशे बेड बसतील एवढी व्यवस्था केली. त्यापैकी शंभर बेड ऑक्सिजनचे केले.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.